नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला कैरीच्या चटणीची रेसिपी दाखवणार आहे. तर चला बघूया साई. तर ह्या आपण अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आपण. या पाच सहा लाल मिरच्या घेतलेल्या आहे आपण सुकलेल्या. हे आपण खो खोबरं घेतलेलं आहे बारीक एकदम करून, आणि हा कढीपत्ता घेतलेला. आपण तीन कांदे घेतलेले आहेत. गॅसवर आपण जाळी ठेवून घ्यायची आहे, गॅस ऑन करून घ्यायचा आहे आणि ह्या कैऱ्या आहे ना चांगल्या आपण आता भाजून घ्यायच्या. तर हे बघा, एका बाजूने कैरी भाजली गेलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. तर आपल्या ह्या कैऱ्या भाजून झालेल्या आहेत, आपण या काढून घेऊया. आता आपल्या सर्व कैऱ्या अशा भाजून झालेल्या आहेत. आता आपण मिरच्या भाजायला ठेवूयात. हे बघा, आपल्या मिरच्या लगेच भाजल्या होतात कारण की या कोरड्या आहेत. हे बघा, अशा मस्तपैकी काळ्या करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, मिरच्या आपल्या झालेल्या आहेत. हे बघा, गॅस बंद करून घेतलेला आहे आपण. मिरच्या आपल्याला या ताटलीत काढून घ्यायच्या आहेत. आता आपण कांदे भाजून घेणार आहोत. एका बाजूने कांदे काळे झालेले आहेत, आता आपण दुसऱ्या बाजूने करून घेऊया. कांदे आपले काळे झालेले आहेत, आपण गॅस बंद करून घेऊया आणि काढून घेऊया ते. आता आपण कैऱ्या गार झालेल्या आहेत, आपण त्या सोलून घेऊया आता. हे बघा, तर आपल्या कैऱ्या सोलून झालेल्या आहेत. आता आपण कांदा सोलून घेऊया. हे बघा, आपली कैरी सगळी सोलून झाली आहे. हे कांदे पण सोलून झाले आहे. आता हे आपण यातली कोय मोकळी करून घेऊया. आपण कैऱ्या कापून कोई बाजूला करून घेतलेल्या आहेत. आता आपण कांद्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तर आपण हे कैरीचं कांदा, खोबरं आणि मिरच्या हे मिक्सरमधून आपण वाटून घेणार आहोत. तर आपलं हे वाटून झालेलं आहे मिश्रण. आपण आपण कढाई तेल टाकून घेऊया. आपण ते कैरीच्या याला तडका देऊन घेणार आहोत. तर तेल तापलेलं आहे, आपण त्यात जिरं मोहरी टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून घेऊया.
आणि हे मिश्रण टाकून घेऊया कैरीचं. तर मिश्रण टाकून झालेलं आहे. आता आपण यात थोडंसं तिखट टाकून घेऊया. आपण मिरची टाकलीच होती, थोडंसं तिखट टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे, असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपली चटणी रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आपण गॅस बंद करूया आता. तर नक्की ट्राय करा ही चटणीची रेसिपी. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.